नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भोपाळ वायू दुर्घटनेला चाळीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर युनियन कार्बाईडच्या विषारी कचऱ्याची विल्हेवाट नुकतीच लावली जात आहे. तर प्रश्न काय आहे, भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या वर्षी घडलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भोपाळ वायू दुर्घटना झालेली होती. एक्झाममध्ये बऱ्याच वेळेला असं विचारलं जातं, याच्यामध्ये जो काही या ठिकाणी विषारी वायू होता त्याचं या ठिकाणी जी काही गळती झाली होती त्याचं नाव काय आहे? तर लक्षात असू द्या, मिथाईल आयसोसायनेट. काय नाव आहे? मिथाईल आयसोसायनेट असं त्या विषारू वायूचं या ठिकाणी नाव होतं. आणि करेक्ट घटना कधी झाली होती तर दोन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ही भीषण दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? प्रख्यात शीख गुरु गुरु गोविंद सिंग यांची दोन हजार पंचवीस मध्ये कितवी जयंती आपण साजरी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तीनशे अठ्ठावन्न क्रमांकाची जयंती आपण या ठिकाणी साजरी केलेली आहे या ठिकाणी गुरु गोविंद सिंग यांची दोन हजार पंचवीस मध्ये. दोन पॉईंट लिहून घ्या. गुरु गोविंद सिंग यांची जयंती सहा जानेवारीला आपण साजरी केली आहे. दुसरा पॉईंट, गुरु गोविंद सिंग हे गुरु तेग बहादूर यांचे पुत्र होते, ज्यांनी धार्मिक स्वातंत्र्याच्या रक्षण करण्यासाठी त्यांचं या ठिकाणी बलिदान दिलेलं होतं, प्राण दिलेला होता. ठीक आहे, यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की वारंवार परीक्षेमध्ये विचारल्या जातात. जसं की तुम्हाला माहित आहे या ठिकाणी दहा जे काही शीख गुरु आहेत यांच्याबद्दल माहिती विचारली जाते. पहिले कोणते होते? गुरु नानक देव एकोणीसशे एकोणसत्तर पासून पंधराशे एकोणचाळीस पर्यंत. दुसरे गुरु अंगद देव पंधराशे एकोणचाळीस ते पंधराशे बावन्न पर्यंत. तिसरे गुरु अमरदास साहिब पंधराशे बावन्न पासून पंधराशे चौऱ्याहत्तर पर्यंत. चौथे गुरु रामदास पंधराशे चौऱ्याहत्तर पासून पंधराशे एक्क्याऐंशी पर्यंत. पाचवे गुरु अर्जन देव पंधराशे एक्क्याऐंशी ते सोळाशे सहा. त्यानंतर सहावे गुरु हरगोविंद साहेब सोळाशे सहा ते सोळाशे चव्वेचाळीस. त्यानंतर सातवे गुरु हर राय साहिब सोळाशे चव्वेचाळीस ते सोळाशे एकसष्ट. आठवे गुरु हरकृष्ण साहिब सोळाशे एकसष्ट ते सोळाशे चौसष्ट. गुरु तेग बहादूर साहिब हे नववे होते सोळाशे पासष्ट ते सोळाशे पंच्याहत्तर. आणि दहावे शीख गुरु गुरु गोविंद सिंग साहिब सोळाशे पंच्याहत्तर ते सतराशे आठ. बऱ्याच वेळेला पहिले गुरु, दुसरे गुरु आणि नववे गुरु आणि दहावे गुरु यांच्याबद्दल एक्झाममध्ये विचारलं जातं. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नुकतेच I C M R National Institute of Nutrition या खात्याचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी बी के, म्हणजेच काय भारती कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. भारती कुलकर्णी यांना या ठिकाणी I C M R National Institute of न्यूट्रिशनचे Naveen chief, नवीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. ॲसोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेत मनीष सिंगल. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. बी सी सी आयचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेले आहेत अश्विनी भिडे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत व्ही रामसुब्रमण्यम. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव बनलेत अरुणीश चावला. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत Vitul Kumar. U I D A आयचे नवीन सीईओ बनलेले आहेत भुवनेश कुमार. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनलेत फ्रँक लेईसस आणि I C M R National Institute of न्यूट्रिशनचे या ठिकाणी प्रमुख बनले आहेत भारती कुलकर्णी. पाहूया पुढचा प्रश्न. ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस, बरोबर, याचं इनॉग्रेशन नुकतंच कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नवी दिल्ली या ठिकाणी चार ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ग्रामीण भारत महोत्सव आयोजित करण्यात आला होता, ज्याची theme building a resilient rural India for a Viksit Bharat twenty twenty four अशा प्रकारची थीम होती. आणि जर तुम्हाला असं विचारलं ग्रामीण भारत महोत्सवाचे ब्रीद वाक्य काय आहे, तर लिहून घ्या, खेडी वाढली तर देश वाढतो. इंग्रजीमध्ये म्हणता येईल if villages grow then country grows. ठीक आहे, अशा प्रकारची काय होती तर या ठिकाणी थीम आणि ब्रीद वाक्य आहे ग्रामीण भारत महोत्सवाचं. उद्घाटन करण्यात आलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा. खालीलपैकी कोणाला कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक ए प्रतिभा सप्तती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रतिभा सप्तथी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस ने सन्मानित करण्यात आला आहे. प्रश्न आहे अवॉर्ड्स बद्दल, पुरस्काराबद्दल, तर लगेच लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. चौतीसावा व्यास सन्मान दोन हजार चोवीस सूर्यबाला यांना, मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस सुधीर रसाळ यांना, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस गगन गिल यांना, श्री चंद्रशेखरंद सरस्वती पुरस्कार दोन हजार चोवीस एस जयशंकर यांना, कलाम रत्न पुरस्कार नीरजा चौधरी यांना, कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना, किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना, पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना आणि कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस प्रतिभा सप्तथी यांना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांना रायथू भरोसा योजनेअंतर्गत शेतजमिनीसाठी प्रति एकर किती रुपये दरवर्षी मिळणार आहेत, ॲन्युअली मिळणार आहेत, वर्षाकाठी मिळणार आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बारा हजार रुपये या ठिकाणी प्रति वर्षाला मिळणार आहेत. सोबत सोबत याशिवाय नव्याने सुरू करण्यात आलेल्या इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजनेअंतर्गत भूमिहीन शेतमजुरांच्या कुटुंबांना दरवर्षी समान रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. योजना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. रायथू भरोसा योजना बिगर शेती जमिनींना लागू नसणार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, रायथू भरोसा योजना हा उपक्रम शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम उपलब्ध करून देण्यासाठी तयार करण्यात आलेली या ठिकाणी ही योजना आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? तेलंगणा. तेलंगणाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली दोन जून दोन हजार चौदाला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिला एच एम पी व्ही रुग्ण भारतातील कोणत्या शहरामध्ये आढळलेला आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. पर्याय क्रमांक सी बेंगलोर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिला एच एम पी व्ही रुग्ण या ठिकाणी आढळलेला आहे. याचा फुल फॉर्म सुद्धा एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, एच एम पी व्हीचा फुल फॉर्म काय आहे? ह्युमन मेटॅन्यूमो व्हायरस. काय नाव आहे full form? Human metapneumo virus असं याचा फुल फॉर्म आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. एक विषाणू ज्यामुळे सामान्यतः सर्दीसारखी लक्षणे दिसतात. तुम्हाला खोकला किंवा गरगर होऊ शकतं घशामध्ये आणि वाहणारे नाक किंवा घसा देखील या ठिकाणी दुखू शकतो. हे याचे काय आहेत? लक्षणे आहेत. आणि दुसरा point, H M P V हा एकल असरलेला आर एन ए विषाणू आहे जो श्वसनाच्या थेंबाद्वारे किंवा दूषित पृष्ठभागाच्या संपर्कातून पसरतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, भूकंपग्रस्त वानुआतू या देशाला भारताकडून किती रुपयाची मदत नुकतीच करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक बी पाच दशलक्ष यू एस डी डॉलर एवढी या ठिकाणी मदत करण्यात आलेली आहे. दोन चार पॉईंट लिहून घ्या. भारत सरकारने भूकंपग्रस्त लहान पॅसिफिक महासागरातील वनुआतूला पाच दशलक्ष डॉलरची या ठिकाणी मदत करण्यात आली आहे. या ठिकाणी दुसरा पॉईंट लिहून घ्या, ही मदत देशातील मदत, पुनर्वसन आणि पुनर्बांधणीच्या प्रयत्नांना मदत करण्यासाठी वापरली जाणार आहे. हा जो काही देश आहे वानुआतू कुठे आहे तर ओशिनियातील देश आहे, ज्याची राजधानी पोर्ट विला आहे. राष्ट्रपती आहेत निके निके बुरोबारऊ आणि पंतप्रधान आहेत शार्लोट सालवाई असं त्यांचं नाव आहे.
पुढचा प्रश्न, स्माइलिंग बुद्धा या ऑपरेशनचे आर्किटेक्ट आर चिदंबरम यांचे कितव्या वर्षी निधन झालेले आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. कोणाचं नाव काय आहे? Architect R Chidambaram. कोण होते हे? तर स्माइलिंग बुद्धा या ऑपरेशनचे आर्किटेक्ट होते, आर चिदंबरम असं त्यांचं नाव होतं. यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या पॉईंट्स आहेत, मुद्दे आहेत जे की एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. जसं की लिहून घ्या, एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या अणुचाचणी टीममध्ये यांची महत्त्वाची भूमिका होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या पोखरण अणुचाचणी दोन मध्ये संघाचे नेतृत्व यांनी केलं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित यांना करण्यात आलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मभूषणने, एकोणीसशे नव्वद मध्ये भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार यापर्यंत अणुऊर्जा आयोगाचे ते अध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे. यांचा जन्म झाला बारा नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीसला चेन्नईमध्ये आणि यांचं निधन झालं चार जानेवारी दोन हजार पंचवीसला. नाव आहे आर चिदंबरम. स्माइलिंग बुद्धा या ऑपरेशनचे ते आर्किटेक्ट म्हणून कामकाज त्यांनी पाहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या राज्याने अवकाळी पावसाला नैसर्गिक आपत्ती म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे, म्हणजेच नॅचरल इमर्जन्सी म्हणून घोषित केलेलं आहे. पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, अवकाळी पावसामुळे तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत संहितेतील तरतुदीनुसार मदत दिली या ठिकाणी जाणार आहे. तर अशा प्रकारे ओडिसा राज्य सरकारने जो काही अवकाळी पाऊस पडत असतो त्याला या ठिकाणी नॅचरल इमर्जन्सी, नैसर्गिक आपत्ती म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभवती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, I H F म्हणजेच काय, international championship of handball trophy पुरुष युवा आणि ज्युनियर कॉन्टिनेंटल फेज आशिया कोठे सुरू झालेली आहे? पर्याय क्रमांक सी लखनौ या ठिकाणी सुरू झालेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, लखनौमध्ये के डी सिंग बाबू स्टेडियममध्ये पहिल्यांदाच याची सुरुवात झाली आहे. या स्पर्धेमध्ये चार देश सहभागी होत आहेत, बांगलादेश, कझाकिस्तान, उझबेकिस्तान आणि आपला प्यारा भारत देश. पुढचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला शिक्षकांच्या सन्मानार्थ कोणते राज्य महिला शिक्षक दिवस साजरा करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. महिलांच्या शिक्षणातील दिवंगत समाज सुधारक आणि शिक्षकांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी तेलंगणा सरकारने गुरुवारी म्हणजे तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला शिक्षक दिन म्हणून साजरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला त्यांचा या ठिकाणी निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, यू पी आय ॲपसाठी मार्केट कॅपची अंतिम मुदत एन पी सी आयने टिंबटिंबपर्यंत वाढवलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए दोन हजार सव्वीस पर्यंत एक्सटेंड केलेली आहे, वाढवलेली आहे. जाता जाता एक पॉईंट लिहून घ्या. एन पी सी आयने third party unified payment interface, U P आयचा फुल फॉर्म काय? Unified payment interface. या ॲप्सना एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तीस टक्के व्हॅल्यूम कॅप स्वीकारण्यासाठी अतिरिक्त दोन वर्षाची या ठिकाणी काय केलेलं आहे? एक्सटेन्शन दिलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने नवीन उपक्रम सुरू केलेला आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?